सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ध्यानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. गुरुकृपा झाली म्हणजे सगळं झालं आणि संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. 21व्या शतकातली गुरु शिष्य परंपरा असा संपूर्ण संवाद चाललेला होता. आणि त्या संवादामध्ये आता इतकं काही सगळेजण मंत्रमुग्ध झालेले होते आणि प्रत्येकजण आपापल्या शिष्यत्वामध्ये, म्हणजे आपण ज्यावेळेला गुरुमंत्र घेतला किंबहुना आपण तत्सम दीक्षा घेतली किंवा आपण एखादी गुरु साधनेमध्ये आल्यानंतर खरोखर या चुका आपण केल्यात की हे प्रत्येकजण पडताळून पाहिला. आणि ते पडताळून पाहत असताना प्रत्येकाला त्याच्यामध्ये स्वतःची कुठे ना कुठे चूक दिसत होती. हे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरनं आणि त्या ठिकाणी त्या सभेमधल्या गांभीर्यावरनं लक्षात आलं. आणि माहोल तसाच होत असताना विकी महाराज म्हणले की का हो, गुरुकृपा म्हणजे काय ते आता सांगा. गुरुकृपा सांगितल्याशिवाय या प्रश्नाचं उत्तर पूर्ण होणार नाही. आणि खरंच गुरुकृपा काय हे सुद्धा समजायला पाहिजे. गुरुकृपा समजलीच नाही तर आपल्यावर झालेली सुद्धा कळणार नाही. कितीतरी जण तपस्या करतात, साधना करतात, एखादं पारायण करतात आणि पारायण करून झाल्यानंतर आवर्जून येऊन विचारतात की अहो सांगा ना ते स्वामींपर्यंत पोचलं का, अहो सांगा ना मी हे केलं म्हणून पण गजानन महाराजांपर्यंत माझा जप पोचला का. त्याच्या वेळेला मी त्यांना 2 मिनटं विचार करून सांगतो की खरं सांगू का खोटं सांगू, सांगतात खरं सांगा. तुम्ही सांगतो नाही पोचला म्हणून. त्याच्या वेळेला ते म्हणतात की अहो पण मी खूप श्रद्धेने केला, खूप भक्तिभावाने मी केला. मी म्हटलं इथेच सगळं फसलं. तुम्ही खूप श्रद्धेने केला, तुम्ही खूप भक्तिभावाने केला, त्याच्यापेक्षा फक्त एवढंच मनामध्ये विचार आणा की त्यांनी माझ्याकडनं करून घेतला तर हा प्रश्नच राहणार नाही की ते त्यांच्यापर्यंत पोचलं की नाही पोचलं. ज्यावेळेला करून घेणारे ते स्वतः आहेत, करणारे पण ते स्वतःच आहेत आणि करून घेणारे सुद्धा स्वतः आहेत. एवढी भावना ज्या क्षणाला मनामध्ये आली त्या क्षणामध्ये तो जप 21,000 करायचाही जप नाही, एकदा जप केला तरी तो पोचला, गुरुपर्यंत पोचला, त्या साधनेपर्यंत पोचला. आणि त्या साधनेमध्ये पोचून त्या साधनेचं पुण्य 100% तुम्हाला प्राप्त होईल. पण भाव बदलायला पाहिजे, तो भाव मनामध्ये यायला पाहिजे. आणि मग गुरुकृपा म्हणजे नक्की काय, गुरुकृपा झाल्यानंतर काय होतं तर अनिमा गरिमा लघिमा ईशित्व वशित्व प्राप्ती प्राकाम्या या अष्टप्रकारच्या सिद्धी येतात. आणि या अष्टप्रकारच्या सिद्धी जर मानवाला तपाने प्राप्त करायच्या असतील, योगाने प्राप्त करायच्या असतील तर ते करण्याकरता कैक जन्म साधना करावी लागेल, कैक जन्म उपासना करावी लागेल. आणि इतके जन्म उपासना केल्यानंतर त्या साध्य होतीलच असं काही नाही आणि मिळतील असंही काही नाही. परंतु एक गुरुकृपा फक्त एवढी आहे की गुरुची सेवा करावी, गुरुवरती नितांत विश्वास ठेवावा आणि गुरुवरती निष्ठा ठेवावी, गुरु शब्द हे प्रमाण मानावं आणि गुरुचा उपदेश, गुरुचा मंत्र घेतल्यानंतर आपल्या आध्यात्मिक पारमार्थिक जीवनामध्ये सोनं करून घ्यावं. संसारिक जीवनामध्ये सोनं किंवा लौकिक जगामध्ये सोनं काय तुमचं परीस होईल ह्याची पूर्णपणे खात्री मी तुम्हाला देतो. आणि मग ते प्राप्त करून घेण्याकरता फक्त गुरुकृपा पाहिजे. एकदा गुरुकृपा प्राप्त झाली तर या अष्टसिद्धी तुमच्या पायाशी लोळण घेतात. हे त्रिवार सत्य आहे. आणि हे त्रिवार सत्य असल्यामुळे गुरुकृपा म्हणजे काय, तर ह्याच्याकरता एक छोटंसं उदाहरण आपण व्यासांचं घेऊया. का तर व्यास पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे, व्यास याच दिवशी जन्माला आले आणि म्हणून ती व्यास पौर्णिमा आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. व्यासांनी चारी म्हणजे की जे पूर्णपणे पाचवा चारी वेद होते त्यात पाचव्या वेदाची म्हणजे महाभारताची रचना त्यांनी केली. त्यांना द्वापायमान म्हटलं जातं, त्याचबरोबर त्यांना बद्रायण पण म्हटलं जातं. बोरा खाऊन त्यांनी पूर्णपणे 12 वर्ष तप केलं, तर बोरं खाऊन तप केल्यामुळे त्यांना बादरायण पण म्हटलं जातं. आणि असे व्यासजी महाराज आणि त्यांचे पुत्र शुकजी महाराज आपल्याला माहिती आहे. तर कधी पण असं होतात की कबीर म्हणायचे, कबीर आधा फकीर आहे और पुरे फकीर कमाल, म्हणजे कबीराचा मुलगा म्हणजे आपल्या पुढची पिढी किंवा आपल्या पुढचा माणूस हा आपल्यापेक्षा पूर्णपणे पारंगत होतो, आपल्यापेक्षा पूर्णपणे सरस होतो. का तर आपल्या आयुष्यामध्ये एका गुरुच्या वाट्याला, एका संप्रदायाला तिथपर्यंत आलेल्या सगळ्या समस्या, त्या साधनेमध्ये आलेल्या समस्या तो सगळ्या आपल्या शिष्याबरोबर शेअर करतो, तो आपल्या पुढच्या पिढीबरोबर शेअर करतो. त्यामुळे पुढची पिढी त्याच्यावर ऑलरेडी सोल्युशन काढून पुढे जाते आणि त्या सगळ्या ज्या येणाऱ्या म्हणजे की पूर्णपणे विवंचन आहेत, ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती पूर्णपणे मार्गक्रमण केलं जातं आणि ते एक यशस्वी होतात. म्हणजे नेहमी कसं असेल तर आदली पिढी ही अर्धवट असली तरी पुढची पिढी ही पूर्ण होते, का तर त्यांना आलेल्या सगळ्या समस्या त्याच्यामध्ये विरून जातात. आता व्यासजी महाराजांचे पुत्र शुकजी महाराज काय सांगावं, अलौकिक तेज आणि अद्भुत अवस्थेमध्ये, इतकी अद्भुत अवस्था आणि व्यासांची त्यांच्यावरती इतकी कृपा, किंबहुना व्यास कृपाच त्यांच्यावरती पूर्णपणे म्हणजे गुरुकृपाच त्यांच्यावरती पूर्णपणे, त्याच्यामुळे प्रत्येक अध्ययन पूर्ण झालं. पुढे पुढे अवधूत अवस्थेमध्ये प्राप्त झालं की देवाचं साक्षात दर्शन व्हायला लागलं. आणि जिथे कुठे परमेश्वर अवतरले पृथ्वीवरती कुणाला दर्शन देण्याकरता कुठल्या एखाद्या भागामध्ये, तर शुकजी महाराजांना त्या ठिकाणी दर्शन व्हायचं आणि मग तो त्यांना एक पूर्णपणे असा भाव निर्माण व्हायचा. आपल्यालाही होतो बघा, कुठे आपल्याला रस्त्याने जाताना कळलं किंवा आपल्या नातेवाईकांकडे, आपल्या मित्रपरिवारामध्ये की आज त्यांच्याकडे ना स्वामी समर्थांच्या पादुका येणार आहेत, आपण आवर्जून जातो आणि दर्शन घेतो, त्या दर्शनाचा लाभ आपल्याला मिळतो आणि आपल्यापर्यंत तो निरोप आला. खरोखर ही गुरुकृपा, ही स्वामींची कृपा की अरे त्या घरी माझ्या पादुका येणार आहेत आणि तुझ्यापर्यंत निरोप आलाय आणि आपल्याला त्या ठिकाणी जाण्याची बुद्धी होणं ही दुसरी गुरुकृपा. तर ह्या सगळ्या गोष्टी गुरुकृपेशिवाय प्राप्त होत नाही. आणि शुकजी महाराजांना अवधूत अवस्थेमध्ये सगळीकडे देवाचं दर्शन व्हायला लागलं. आणि एक दिवस असेच ते साधनेला बसलेले होते आणि व्यासजी आपल्या सगळ्या कामामध्ये होते आणि ध्यान करता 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 त्यांना साक्षात परमेश्वराचं दर्शन झालं आणि त्यांना असं लक्षात आलं की हे संपूर्ण सरोवर आहे, या सरोवरच्या पलीकडे एक मोठा वृक्ष आहे आणि त्या वृक्षाच्या खाली देव निवांतपणे प्रगट झालेत. आपण त्या ठिकाणी जावं आणि देवाचं साक्षात दर्शन घ्यावं. आणि शुकजी महाराज तिकडनं उठले आणि शुकजी महाराज तसेच धावत सुटले, त्यांना पत्ताही नाही. बघा म्हणजे देही गेह भाना की स्वतःचा देहाचं स्वतःच्या मीपणाचं पूर्णपणे अस्तित्व कधी संपलं तर ते पूर्णपणे त्यावेळेला नग्न होते, म्हणजे विवस्त्र होते, अंगावरती एकही वस्त्र नाही, नग्न अवस्थेमध्ये बस देव दिसला आणि धावत सुटले. आणि धावत सुटल्यानंतर व्यासांचं अचानक लक्ष गेलं, अरे शुक कुठे चाललाय एवढा धावत, अरे शुक कुठे चाललाय एवढा धावत, एवढं विचारत शुक त्यांच्यासमोर निघूनही गेले आणि तो नग्न अवस्थेमध्ये आहे, तो विवस्त्र आहे. हे बघितल्यानंतर व्यासजींना लाज वाटली की अरे एवढा तरुण मुलगा असा धावत चाललाय आणि काय लोकांनी बघितलं तर काय म्हणतील, याला ऑलरेडी वेडा म्हणतील, अरे हा व्यासांचा मुलगा आहे. लौकिक जीवनातल्या सगळ्या संस्कार, सगळे वास किंबहुना सगळे विचार त्यावेळेला व्यासजींच्या मनामध्ये आले. का तर व्यासजी पिता म्हणून विचार करतायत, त्याचे वडील म्हणून विचार करतायत आणि कुठलंही भान न बाळगता व्यासजींनी एक धोतर उचललं आणि व्यासजी त्याच्या पाठीमागे धावायला लागले की अरे असं विवस्त्र अवस्थेत जाऊ नकोस, हे धोतर घेऊन जा. आता तो देव दर्शनाकरता निघालेला तो काय व्यासजींच्या आटोप्यात येणार आहे का? व्यासजींचं एवढं वय आणि ते अवधूत अवस्थेमध्ये, अगदी तरुण अवस्थेमध्ये शुकजी महाराज. आणि शुकजी महाराज त्या सरोवरावरनं पुढे निघून गेले आणि त्या सरोवरामध्ये काही महिला आंघोळ करत होत्या. आता ते स्नान करत असताना त्यांच्यावरती अगदी म्हणजे की कमी प्रमाणामध्ये वस्त्र, की लज्जा झाकावी एवढीच वस्त्र त्यांच्या अंगावरती असतील. आणि शुकजी महाराज एवढे धावत गेले की हिशोबाच्या पलीकडे. बायका सावध असतात स्नान करत असताना, वास्तविक आता असं ज्या वेळेला सरोवरामध्ये वगैरे स्नान करत असताना तर जास्त सावध असतात, कारण कुणाची नजर कशी असेल, कुणाची नजर कशी असेल. आणि बायकांमध्ये हा एक चांगला गुण असतो की त्यांना ज्यावेळेला ते स्नान करतायत किंवा त्यांच्या पूर्णपणे व्यक्तिगत काही कामामध्ये ते आहेत त्यावेळेला त्यांना पुरुषाची पूर्णपणे चाहूल लागते. आणि पुरुषाच्या ठिकाणी हे वासना असणारच, कारण तो एक पुरुषार्थाचाही भाग आपण धरतो, तर ती वासना सर्वात पहिले जाणवते म्हणजे. पण शुकजी महाराज ज्यावेळेला धावत गेले त्यावेळेला त्यांना कुणालाच काही वाटलं नाही, त्या जशा होत्या तशाच त्या पूर्णपणे त्या सरोवरामध्ये होत्या आणि त्यांच्या स्नानामध्ये त्यांना कुठलाही त्याच्यामध्ये व्यत्यय वाटला नाही. आणि पूर्ण व्यासजी महाराज ज्यावेळेला धावत आले त्यावेळेला त्या सगळ्या सरोवरामध्ये बसल्या, अगदी फक्त त्यांचं मुंडकंच बाहेर राहील एवढ्याच अवस्थेमध्ये त्या होत्या. आणि तो प्रसंग बघितल्यानंतर व्यासजींना मोठं असं तत्व जागृत झालं त्यांचं आणि त्यांना स्वतःबद्दल एक लज्जा वाटली, किंबहुना त्यांच्या अहंकाराला कुठेतरी ठेच पोचली. आणि व्यास त्यांना विचारतात, अरे मी आता तुमच्या आजोबांच्या वयाचा झालो, तुमच्या पणजोबांच्या वयाचा झालो, एवढा मी म्हातारा झालो आणि मी म्हातारा इकडनं धावत असताना तुम्हाला माझी चाहूल जाणवली आणि तो माझा तरुण मुलगा शुक इकडनं धावत गेला, तो तर नग्न अवस्थेमध्ये धावत गेला, तो विवस्त्र अवस्थेमध्ये धावत गेला. त्यावेळेला तुम्ही जसं होतं तसं तुमचं पूर्णपणे जलक्रिया चालू आहे आणि आता ज्यावेळेला मी आलो माझी चाहूल लागता क्षणी तुम्ही खाली बसल्या, असं का?
त्याच्यावरती त्या स्त्रिया म्हणल्या की शुक ज्या वेळेला धावत गेला ना त्यावेळेला आम्हाला त्याच्यामधला पुरुषार्थ म्हणण्यापेक्षा त्याच्या वासना जाणवल्या नाही. तो गेला तो आम्हाला कळलासुद्धा नाही आणि आम्हाला तो जाणवलासुद्धा नाही, किंबहुना आम्हाला त्याची पाऊलवाटसुद्धा लागली नाही किंवा आटसुद्धा आम्हाला लागली नाही. तो आला आणि निघून गेला. खरोखरी तो निघून गेला त्यावेळेला पुरुषार्थ किंवा वासनेचा कुठलाही आम्हाला आभास झाला नाही, परंतु तुम्ही ज्या वेळेला आला त्यावेळेला तुमच्या चावलीमध्येच तो आभास झाला. व्यासजींना मोठं नवल वाटलं की अरे शुक महाराज एवढा तरुण आहे, विवस्त्र अवस्थेमध्ये, नग्न अवस्थेमध्ये तो धावत जातो आणि स्त्रियांवरती काही इफेक्ट होत नाही आणि आपण मात्र यावं तर आपल्या चाहुलेनी वासना जागृत व्हावी, इतकं असं कसं? आणि शुकाने अशी कुठली उपासना केली की त्याच्यामधल्या वासना तो रहित झाला आहे, त्याच्यामधल्या वासनाचा आता अंशच राहिलेला नाही आहे. मग शुकाने अशी कुठली उपासना केली? अरे मी तर त्याचा गुरु आहे, सगळी उपासना मी त्याला दिलेली आहे आणि असं दिलेलं असताना ही कुठली उपासना शुक करतोय? मनामध्ये शंकाही आली असेल, शुकनी पण मध्ये गुरु बदलला की काय, शुकनी पण कुठला नवा उपदेश घेतला की काय. आणि तेवढ्यात त्या ठिकाणी नारद प्रगट झाले. नारदांना बघितल्यानंतर व्यासजींना आनंद झाला. अरे म्हणले या, मनामध्ये शंका निर्माण व्हावी आणि तुम्ही यावं. आणि नारदांना विचारलं, त्या ठिकाणी नारद प्रगट झालेले आणि नारदांना विचारलं, अहो मनामध्ये शंका निर्माण झाली आणि घडलेला प्रसंग तुम्ही बघितला का? नारदांनी सांगितलं, हो मी तो प्रसंग बघितला. नारदही थोडेसे व्यासजींकडे बघितल्यानंतर व्यासजी लाजले आणि नारदाला म्हणले की असा कुठला उपदेश आहे, असं कुठलं उपासना आहे, अशी कुठली साधना आहे, याचं नक्की कारण काय की शुक इकडनं ज्यावेळेला जातो त्यावेळेला स्त्रियांमध्ये त्याचं पुरुषत्व, त्याची वासना जाणवत नाही. आणि मी आता एवढा म्हातारा वयाचा झालो, माझ्या विचारांमध्ये एवढी सात्विकता आहे, तरी पण माझ्यामधली पुरुषपणाची वासना स्त्रियांना त्या ठिकाणी माझ्या पावलांनी, माझ्या आवाजाने कळते. तर अशी कुठली साधना नक्की शुकांनी केली की तो एवढा पवित्र झाला किंवा एवढा तो पुढे निघून गेला? त्याच्या वेळेला नारद मुनी हसले आणि नारद मुनींनी खूप सुंदर उत्तर दिलं, ज्या उत्तराचं वेदव्यासांनी स्वागत केलं. ते म्हणले याला गुरुकृपा म्हणतात, ही कुठल्याही साधनेने किंवा तपस्येने येत नाही, फक्त सेवेने येते. आणि शुकजी महाराजांचे तुम्ही गुरु आहात, तुमची गुरुकृपा याचं उत्तर आहे. त्यावेळेला व्यासजी म्हणले, मग माझ्यावर गुरुकृपा नाही का? ते म्हणले तर आता तुम्ही जाणा. म्हणजे गुरुची कृपा ही अशी असते. मी अगदी पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं की अनिमा, गरिमा, लघिमा, ईशित्व, वशित्व, प्राप्ती, प्राकाम्य या आठीमध्ये कुठलीही दीक्षा किंवा कुठलीही सिद्धी तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर कितीतरी जन्म तपश्चर्या करावी लागेल. पण एक गुरुसेवा, एक गुरुकृपा अशी आहे की ज्या गुरुकृपेमध्ये या अष्टसिद्धी तुमच्या पायाशी लोळतात. तेव्हा गुरुकृपा ही होणं खूप महत्त्वाचं आणि गुरुकृपा झाली ही मानणं खूप महत्त्वाचं. म्हणजे एकदा ज्या वेळेला गुरुमंत्र घेतला त्यावेळेला गुरुकृपा झाली म्हणून समजलं की बाकी विषयच नाही, फक्त डोक्यामध्ये एवढंच ठेवायचं की आपल्यावर गुरुकृपा आहे. आता नारदांचा एक प्रसंग घेऊ. नारदांचा एक सुंदर प्रसंग आहे. नारद ज्यावेळेला देवसभेमध्ये जायचे आणि देवसभेमध्ये बसायचे, अगदी 21व्या शतकाला शोभेल अशी गुरु शिष्य परंपरेची तुम्हाला पूर्णपणे शिकवण किंवा त्याच्या माझ्या आत्तापर्यंतच्या भौतलिक जीवनामध्ये या प्रश्नाच्या अभ्यासामध्ये सांगतोय की गुरुकृपा म्हणजे काय.
तर गुरुकृपा अशी असते की नारद देवांच्या सभेमध्ये जायचे, त्या ठिकाणी नारदांना बसायला स्थान असायचं आणि देवांच्या सभेमध्ये नारदाला मान होता. नारद प्रत्येक सभेला बसू शकत होते. आणि मग नारद निघाल्यानंतर तिथले जे काही शिपाई लोक होते त्या देवसभेमधले, ते शिपाई लोक अतिशय बारीक तोंडाने नारदांकडे बघायचे आणि नारदांना प्रत्येक वेळेला ते जाणवायचं की यांच्या मनामध्ये काहीतरी द्वंद्व आपल्याबद्दल आहे. आणि नारद येते, त्यांना काही द्वंद्व जाणता येत नसेल का, पण कुतूहलाने त्यांनी त्यांना विचारलं की अरे तुम्ही एवढं माझ्याकडे असं द्वंद्व असल्यासारखं का बघता, तुम्हाला काय शंका आहे? ते म्हणले अहो आम्ही तुमची जायची वाट बघत असतो की कधी एकदा लवकर तुम्ही जाल. नारद म्हणले अरे तुम्हाला काय अडचण आहे मी बसल्याने? अरे म्हणले असं नाही, सगळ्या देवांच्या बरोबर तुम्ही निघून गेले की तुम्ही गेल्यानंतर आमचं काम संपतं. म्हणले म्हणजे? अहो म्हणले तुम्ही गेल्यानंतर तुमच्या आसनाखालची माती आम्हाला खणून काढावी लागते, ती माती आम्हाला सोडून द्यावी लागते. अरे म्हणले का बरं असं? ते म्हणले का बरं असं ते तुम्ही तुमच्या देवांना विचारा. ही ऑर्डर आहे की देवसभेमध्ये तुम्ही आले, तुम्ही बसले, मिटिंग संपून तुम्ही गेले की त्या तुमच्या बसलेल्या स्थानाची सगळी माती काढायची आणि सोडून द्यायची, आणि आत्तापर्यंत हा नियम चाललाय म्हणून तर आम्ही तुम्ही जाण्याची वाट बघत असतो. नारदाला ही गोष्ट खूप खटकली. ते लगेच तिकडनं नारायण नारायण करत विष्णूसमोर हजर झाले. विष्णूंना विचारलं की अहो असं असं चालतं सभेमध्ये, हे खरं आहे का? म्हणजे नारदा बिलकुल खरं आहे, हा वर्षानुवर्ष इतिहास चाललाय, याच्यामध्ये खरं खोटं काय विचारायचं? अहो म्हणले मग तुम्ही माझे एवढे देव, तुम्ही मला म्हणता की अरे नारदा तुझं आणि माझं नातं किती मोठं आहे, आणि असं असताना तुम्ही मला एक गोष्ट सांगितली नाही. ते म्हणले तू कधी विचारली नाही, मी कधी सांगितली नाही, आणि काय फरक पडतो त्याच्याने? नाही नाही मला कारण समजलंच पाहिजे. म्हणले कारण एवढंच आहे की नारदा तू आमच्या सगळ्यांबरोबर बसतोस, तू आम्हाला सगळ्यांना प्रिय आहेस, पुत्रासमान मित्रासमान तू आमच्याकरता आहेस, परंतु नारदा तुला गुरु नाही, आणि गुरु नाही आहे एका गोष्टीमुळे खरं आमच्या पूर्णपणे सभेमध्ये ज्याला गुरु नाही त्याला स्थान नाही, तुला गुरु नाही आहे त्यामुळे हा उपद्व्याप आम्हाला करावा लागतो. तुझं गुरु केला तर हे काही राहणार नाही. अहो म्हणले देवा मग तुम्ही माझे कोण आहे? बोलले बघ मी तुझा सखा आहे, मी तुझा मित्र आहे, तुझं तू म्हणशील ते सगळं आहे, पण तुझा आधिदैवत्व मी आहे, पण तुझा गुरु मी नाही आहे, तुला गुरु करावा लागेल आणि गुरु तू जेव्हा करशील त्यावेळेला हा प्रयोग बंद होईल. मग नारद म्हणला आता कुठे गुरु करायला जाऊ? नाही जा उद्या सकाळी गंगेच्या किनाऱ्यावर, जो ब्राह्मण पहिला भेटेल त्याच्याकडनं गुरुमंत्र घे, गुरु करून ये की तुझ्याही डोक्याला व्याप नाही आणि आमच्याही डोक्याला व्याप नाही. हाय नारद खुश झाले, म्हणले चालेल उद्या सकाळी जातो आणि गंगेवरती जो पहिला ब्राह्मण भेटेल त्याच्याकडनं मी दीक्षा घेतो. ते चालेल. त्याप्रमाणे नारद अगदी आले, जप तप करत गंगेच्या किनाऱ्यावर बसले आणि ब्रह्मसमय झाला आणि ब्रह्मसमयला नारद वाट बघू लागले. अहो एकही ब्राह्मण गंगेवरती आला नाही. नारद म्हणला अरे काय आपलं नशीब उच्चीवर आहे, आपल्याला आज गुरु करायचं नाही, एकही ब्राह्मण इथे दिसू नये, एकही माणूस आपल्याला दिसू नये. आणि तेवढ्यात एक त्या ठिकाणी म्हणजे की ब्राह्मण आला, त्याचे सगळे अंगावरचे कपडे म्हणजे असे फाटलेले, जेमे तेमे लज्जा झाकण्याइतपत कपडे त्या माणसाच्या अंगावरती, किती दिवस त्याने आंघोळ केली असेल नसेल अशा अवस्थेमध्ये तो फक्त त्याच्या गळ्यामधलं जानवं बघितलं आणि जानवं बघितल्यानंतर नारद म्हणला बा समाधान झालं. नारदाने त्याच्या पायावरती डोकं ठेवलं, डोकं ठेवल्यावर तो म्हणला अरे काय आहे, मी माझ्या जीवनाला वैतागलेलो आहे, माझ्याकडे काय देण्यासारखं नाही, तू काय मागायला आलायस आणि तुला हवंय तरी काय एवढ्या सकाळी? अहो म्हणले मला तुम्हाला गुरु करायचं आहे. तो म्हणला अरे काय मूर्ख आहेस का, अख्ख्या या पृथ्वीवरती तुला सगळे सोडून मीच भेटलो का? अरे मी किती कफल्लक आहे, मी किती दरिद्री आहे, तुला काय सांगू, माझ्या दरिद्रतेने मी कंटाळले.
तुझ्याकडे पहिलं देण्यासारखं काय आहे ते मला सांग. नारदांनी बघितलं आता आपल्याकडे काय देण्यासारखं असणार. ते म्हणले माझ्याकडे हा तंबोरा देण्यासारखा आहे. बोलले मग तो देऊ नको, तो तुलाच ठेव. म्हणले तुला माझ्याकडनं काय पाहिजे ते सांग. म्हणजे मला फक्त गुरुमंत्र द्या. आणि त्या ठिकाणी गुरुमंत्र नारदांनी घेतला. नारदाला गुरुमंत्र घेतल्यानंतर पृथक झालं, त्यांनी त्यांचे आभार मानले आणि तिकडनं तो निघून आला. निघून आल्याच्या नंतर नारदाला विष्णूंकडे आल्याशिवाय चैन नाही. आता हे पहिले विष्णूंच्या कानावर घालायला पाहिजे म्हणून धावत धावत आले आणि विष्णूंच्या कानावरती, ओ आलो गुरु करून. अरे म्हणले का वा वा नारदा, खूप छान काम झालं, घेतला का मंत्र? बोलले घेतला. बरोबर पहाटे? हो बिलकुल, तिकडे जाऊन बसलो, सगळा त्यांना प्रकार सांगितला. विष्णूंनी अलगद विचारलं, काय रे कसा आहे, कसा आहे तुझा गुरु? आणि त्याच ठिकाणी नारद फसले. अहो बोलले काय सांगायचं, कफल्लक आणि दरिद्री माणूस, पृथ्वीवरती एवढा दरिद्री माणूस मी पहिल्यांदा बघितला. काय तुम्हाला सांगायचं, मला गुरु करायचं म्हणून मी दीक्षा घेतली, नाही तर अशा माणसाचं मी तोंडही बघितलं नसतं. आणि विष्णूंनी आपला चेहरा एवढूसा केला, त्यांनी खाली मान घातली, आपलं काहीतरी चुकतंय म्हणून त्यांनी देवाला विचारलं की देवा माझं काही चुकलं का? अरे म्हणले तू गुरुची निंदा केलीस, आता तुला 84 लक्ष योन्या फिराव्या लागतील, त्यावेळेला तुझी याच्यातून मुक्तता होईल, आता तुझी मुक्तता होऊ शकत नाही. अहो म्हणले देवा तुम्ही माझे मित्र आहात का शत्रू आहात? मला एकदा म्हणले गुरु नाही, आता मी गुरु करून आलो तर मला 84 लक्ष योन्या मी फिरून यायच्या, म्हणजे 84 लक्ष जन्म घेतल्यानंतर मी पुन्हा नारद आहो, काय होणार माझं? नारद नाराज झाले आणि त्या ठिकाणी निघून गेले जंगलामध्ये. जंगलामध्ये जाऊन एकटेच बसले. 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, 4 दिवस गेले. इकडे दरबारात कुणाला चैन पडेना की नारद कुठे आहेत, नारद कुठे आहेत, नारद कुठे आहेत. तिकडे सरस्वतीला चैन पडेना, इकडे लक्ष्मीला चैन पडेना आणि इकडे ह्यांना चैन पडेना पार्वतीला. मग पार्वती शोधत शोधत गेली आणि पार्वतीने शोधत जाऊन नारदाला शोधलं आणि म्हणले अरे काय व्यथा आहे इथे, काय एकटा बसलायस? अहो म्हणे काय सगळी भानगड सांगितली की गुरु केलंय. अरे म्हणले चल तू, मी तुला बरोबरच हे करते, आपण आता शंकराकडे जाऊ. अरे म्हणले त्याच्याकडे बिलकुल नको, तो अजून काहीतरी 84 लक्षाच्या अजून वाढवून ठेवेल, माझ्या डोक्याला व्याप होईल. म्हटलं मी आहे ना, चल. मग त्यांनी नारदाला घेतलं आणि पार्वती मातेचं काय पुत्रा समान नारदावरती प्रेम. मग नारदाला आणलं, शंकराच्या समोर उभं केलं. ते म्हणले अहो का सुकलेत, एवढे काय झालं, एवढं आमचं तेज गेलं कुठे बाळाचं? मग बाळाने सगळा इतिहास सांगितला. मग त्यावेळेला म्हणले तू एक काम कर, तू परत आता विष्णूंकडे जा आणि त्यांना म्हणून मी 84 लक्ष योन्या पूर्णपणे जन्म घ्यायला तयार आहे आणि भोगायला तयार आहे, तुम्ही मला एका कागदावरती पूर्ण मॅप करून द्या की मला कुठून कसं काय कसं यायचं आहे आणि पुन्हा मी इथे पोचेन. ते सगळं त्या ठिकाणी ड्रॉ करून देतील. त्या कागदावरती तू अगदी पूर्णपणे लोळ आणि लोळून झाल्यानंतर सांग मी त्या भोगल्या काय आणि ह्या भोगल्या काय, त्याही तुम्हीच निर्माण केलेल्या आहेत आणि ह्याही मीच निर्माण केलेल्या आहेत. नारदाला आनंद झाला, विष्णूंकडे आले आणि विष्णूंना म्हणले मी भोगायला तयार आहे 84 लक्ष योन्या, मला फक्त तुम्ही मॅप बनवून द्या, मला फक्त तुम्ही प्लॅन बनवून द्या. विष्णूंनी ठरल्याप्रमाणे पूर्णपणे एक मोठा असं लांब सडक एक हे होतं कागदावरती, तर संपूर्ण प्लॅन काढून दाखवला.
आणि मग तो बघितला त्या भोजपत्रावरचा पूर्णपणे प्लॅन सगळा इथे साठून झाला आणि म्हणले बघ हा शेवटचा जन्म, इथून पुढे तू नारद अवस्थेमध्ये येतील. त्यांचा प्लॅन काढून होतोय न होतोय तो नारदांनी त्याच्यावरती पूर्णपणे लोटांगण घातलं आणि इकडे तिकडे गडबडा लोळतोय. विष्णूंना कळत नाही की नारद नक्की काय करतोय. आणि नारद त्या जागेवरती येऊन उभे राहिले आणि म्हणले देवा त्या 84 लक्ष योन्या तुम्ही केल्या आणि ह्याही तुम्हीच निर्माण केल्यात, तेव्हा मी त्या भोगल्या काय आणि मी या भोगल्या काय, आता माझे भोग या ठिकाणी संपले. पायावरती डोकं ठेवत्याला विष्णू म्हणले की काय रे, हे बघ, हे जे तुला ज्यांनी सांगितलं ना तो तुझा गुरु, आणि याच्यातून या 84 लक्ष योन्याच्या फेऱ्यामधनं तुला ज्यांनी मुक्त केला ती तुझी गुरुकृपा. नारदांनी डोळे मिटले, लक्षात आलं की जे ब्राह्मणांनी आपल्याला मंत्र दिलेला होता ते सुद्धा साक्षात शंकरच होते आणि या सगळ्या प्रकरणातून आपल्याला सोडवणारे सुद्धा शिवशंकरच होते. अतिशय त्या दोन्ही रूपाचं नमन केलं आणि ही गुरुकृपा की जी गुरुकृपा तुम्हाला 84 लक्ष योन्यांमधनं सुद्धा एका मिनिटामध्ये बाहेर काढू शकते, ही गुरुकृपा. आणि ही गुरुकृपा आपण आपल्या हृदयामध्ये पूर्णपणे स्वतःच्या बसून घ्यावी. गुरुपौर्णिमेला ज्यांना कुणाला गुरु मानत असाल त्यांना खरोखरी अगदी उदंड नमस्कार त्यांना घालावे आणि नमस्कार घालून त्यांना प्रार्थना करावी की तुमची गुरुकृपा माझ्यावरती आहे, तत्वता मी मान्य केलेली आहे आणि जे काही आयुष्य चाललंय ते तुमच्या गुरुकृपेवरती चाललंय आणि त्याच्यावर आपलं आयुष्य पूर्णपणे जगावं. निश्चितपणे परमार्थ सुखाचा होईल, निश्चितपणे अध्यात्म सुखाचं होईल आणि निश्चितपणे संसार सुखाचा होईल. आज गुरुपौर्णिमेच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप लक्ष लक्ष शुभेच्छा. जे कोणी आपले गुरु असतील, ज्यांनी कुणाकडनं आपल्याला उपदेश मिळाला असेल, जो कुठला आपला संप्रदाय असेल, हा खरोखरी अगदी तेजोमय मानून त्या ठिकाणी साधना करत राहावी आणि गुरुकृपा आहेच, गुरुकृपा झालेलीच आहे हा विश्वास ठेवून वाटचाल करावी. आपली गुरुपौर्णिमा तर यशस्वी होईलच, परंतु शिष्य म्हणून न राहता आपण पुढे पुढे गुरुपदाला जाल, एवढ्याच तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.